नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन पण येत होते की हळद पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे, जेणेकरून हळद पिकामध्ये अधिक फुटवे येतील, जेणेकरून आम्हाला उत्पादन वाढीसाठी नक्कीच त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे हळद पिकामध्ये अधिक फुटवे येण्यासाठी आपण कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करू शकतो, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवे आपल्याला हळद पिकामध्ये आलेले पाहायला मिळतील. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे हळदीचं पीक जवळपास पासष्ट ते सत्तर दिवसाचं झालेलं आहे आणि अशातच आपण दुसरा खताचा डोस कोणता द्यायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. तुमचा जर दुसरा खताचा डोस जर देणं बाकी असेल तर त्या ठिकाणी त्या डोसचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुटवे आलेले पाहायला मिळतील. सोबतच मित्रांनो, हळद पिकामध्ये ज्यावेळेस आपण विद्राव्य खताचा डोस चालू करतो, म्हणजेच ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी ड्रीप आथरून घेतो आणि ड्रीप आथरल्याच्या नंतर आपण विद्राव्य खतं चालू करतो, तर त्यामध्ये फुटवे येण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम बारा एकसष्ट झिरो एकरी पंचवीस किलो प्रति आठवडा पाच किलो या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी घेऊन वापरायचं आहे. मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर केल्याच्या नंतर नक्कीच आपल्याला हळद पिकामध्ये या ठिकाणी चांगले फुटवे आलेले पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, आपण ज्यावेळेस बारा एकसष्ट झिरो हे वापरतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की प्रति आठवडा जर तुम्ही एक तारखेला जर बारा एकसष्ट जर सोडलं तर त्याच्या दुसरे दुसरा जो डोस आहे पाच किलोचा तो आपल्याला आठ तारखेला सोडायचा, म्हणजे दर आठ दिवसाला आपल्याला बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत सोडायचं आहे. पण यामध्ये ज्यावेळेस तुम्ही दोन वेळेस बारा एकसष्ट सोडता त्याच्यामध्ये एक इंटरवल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही दुसरा खताचा बारा एकसष्टचा जो दुसरा डोस आहे तो सोडल्याच्या नंतर आपल्याला Phosphoric acid हे या ठिकाणी एक लिटर प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून सोडायचं आहे. मित्रांनो, Phosphoric acid मुख्यत्वे हे ड्रीप स्वच्छ करण्याचं एक उत्पादन आहे, पण याचे आपल्याला हळद पिकामध्ये जास्तीत जास्त स्फुरद उपलब्ध करून जास्तीत जास्त उपलब्ध स्फुरद दिल्यामुळे या ठिकाणी आपल्याला फुटवे आलेले पण पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, यामध्ये ज्यावेळेस तुम्ही खताचा दुसरा डोस घेता त्यावेळेस बिनचूक आपल्याला या ठिकाणी D A P या खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगली चांगले फुटवे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण बारा एकसष्ट किंवा कुठल्याही विद्राव्य खताची ज्यावेळेस ड्रिचिंग करणार आहे त्याआधी आपल्याला कमीत कमी आठ दिवसाआधी क्राटोस नावाचं जे मार्केटमध्ये बायो फर्टिलायझर जे उपलब्ध झालेलं आहे याचा आपल्याला नक्कीच आपल्याला या ठिकाणी प्रति एकर एक लिटरचा वापर करायचा आहे. मित्रांनो, क्राटोस वापरल्यामुळं आपल्या हळद पिकामध्ये काय फायदे होतात याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि व्हिडिओ हा चॅनल आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तसंच मित्रांनो, क्राटोस हे सोडल्यामुळं त्यामध्ये जे असलेले बॅक्टेरियाज आहेत, जसं की बॅसिलस मेगाटेरियम आणि बॅसिलस अमायलोलिक्विफिएन्स अशा नावाचे जे दोन बॅक्टेरिया उपलब्ध आहेत जे क्राटोसमध्ये आहेत आणि यामुळं जमिनीमधून लागणाऱ्या ज्या बुरशी आहेत, जसं की फुजारियम ऑक्झिस्पोरम असेल किंवा पिथियम असेल, यासारख्या ज्या बुरशी आहेत जे की जमिनीमधून हरभरा असेल, तूर असेल, या पिकामध्ये मर असेल किंवा हळदीसारख्या आणि अद्रकीसारख्या पिकामध्ये जी कंदसड असेल, हे त्या बुरशीमुळे होत असते. त्या बुरशीचा प्रसार नियंत्रित करण्याचं काम हे क्राटोस नावाचं जे बायो फर्टिलायझर हे करत असते. तसंच मित्रांनो, हे P S B based fertilizer असल्यामुळं जमिनीमध्ये जास्तीत जास्त असलेलं जे स्फुरद आहे हे पिकाला उपलब्ध करून देते आणि त्या कारणानं आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त मुळ्यांचा विकास सोबतच आपल्याला जास्तीत जास्त फुटवे आलेले पाहायला मिळतात. तर मित्रांनो, माहिती जर आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे हळद पिकामध्ये जो येणारा करपा आहे या करप्यावर आपण कोणता उपाययोजना करू शकतो जेणेकरून होणारं नुकसान आपल्याला या ठिकाणी टाळता येईल. त्यासाठी मित्रांनो, Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.